फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. सोलापूरचे योगगुरू बाळासाहेब पाटील यांचा यथोचित गौरव. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो, योग दिवस समन्वय समिती, जिल्हा प्रशासन व प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा करण्यात आला. सोलापूर येथील हरिभाई देवकरण प्रशालेच्या क्रीडांगणावर मुख्य जिल्हास्तरीय सामुदायिक योगाभ्यास कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात भारतीय योग संस्थान सोलापूर अंतर्गत धुळे सोलापूर जिल्हा प्रधान बाळासाहेब पाटील यांना योगगुरू पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार प्रमुख अतिथी उपनिवासी जिल्हाधिकारी अंजली मरोड यांच्या हस्ते तसेच योग समन्वय समितीचे प्रमुख मनमोहनजी भुतडा, भारतीय योग संस्थानचे सोलापूर गट प्रमुख दत्तात्रय चिवड शेट्टी, सोलापूर शहर जिल्हा प्रधान लक्ष्मेश्वर शेखर हतुरे वस्ती, जिल्हा प्रधान सौ विशाखा रेठरे, सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा परिसरात योगाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी बाळासाहेब तथा BN Patil हे गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. तळमळीने, निस्पृहपणे त्यांनी योगासाठी दिलेल्या योगदानाबद्दल योगगुरू हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पुरातन काळापासून भारतीय आरोग्याचा व समाधानी जीवनाचा केंद्रबिंदू असणाऱ्या योगाचा अभ्यास, साधना करणाऱ्या व मनोभावे निस्सीम सेवा देणाऱ्या बाळासाहेब पाटील यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.